नमस्कार.
नमस्ते.
तुमची ओळख द्या ना.
महबूब युग सज्जन शेठ पाटील भिवंडी 1001 आपला 1000 यांच्या भिवंडी चावेंद्र भिवंडी यांच्या नावाने बोल.
दादा, आज काय पायऱ्याचं नियोजन झालं काय?
पायऱ्याचं नियोजन म्हणजे असं का आमचं जुनं संबंध, आमचं 7878 शंभू आणि यांचं रणवीर. आमची जुनी गाडी घाटावर पण पळायची आणि मुंबईला पण पळायची. त्याच्यामुळे आम्ही फोन आला दादांचा का आपल्याला गाडी पालवायची आहे म्हणून, तर आपण ते नियोजन केलं.
आजच्या या कडाव केसरी मैदानात गुलाल विजय प्राप्त केला होता, काय सांगशील?
गुलाल भेटला, आनंद आहे. शर्यत मैत्रीपूर्ण झाली आणि आमची मागे शर्यत झाली होती ते दोन्ही बैलांसोबत, गाडीने थोडा मार खाल्ला होता, पण आज बैलांनी दोन्ही बैलांना टाकून एक आमचा मन जिंकला त्यांनी. आणि आज एक आमचा अनिकेत पाहिजे होता या शर्यतीसाठी. ही शर्यत खास बैलांनी त्याच्यासाठीच जिंकलं असेल, कारण की त्याची कमी आम्हाला नेहमीच भासेल. या पूर्ण दादाचा 1001 ग्रुपला नेहमीच त्याची कमी आम्हाला भासणार आहे, तो आज पाहिजे होता.
दादा, कुठेतरी ना या मैदानामध्ये घरचा ड्रायव्हर बसलेला आपल्या गाडीवर, काय सांगाल?
ड्रायव्हर आपल्याकडे म्हणजे होता, पण ते दुसऱ्या गाडीवर त्याला पाठी गाडी होती, त्यामुळे आपला घरचा ड्रायव्हर म्हणजे आपला हक्काचा ड्रायव्हर चेतन ड्रायव्हर, त्याला आमच्या म्हणजे विश्वास होता त्याच्यावर का बैल त्याला पलतो, म्हणजे त्यामुळं आम्ही जाऊ ड्रायव्हर नाही भेटत, मग आपल्याबरोबर तूच बस, आणि आज गाडी त्या म्हणजे आपला विजय करून दिला.
दादा, कडावच्या मैदानाविषयी तू काय सांगशील मग?
काढायचं नियोजन, सुदामदादाचं नियोजन एकदम भारी असतो आणि खूप भारी आहे. यावेळेस नियोजन ठेवलं होतं, मागच्या वेळेस लोक नाराज झाली होती, पण आताच्या वेळेस दादांनी थोडीशी त्याच्यामध्ये चेंजेस करून खालती गाड्यांना व्यवस्थित म्हणजे व्यवस्थित एकदम पब्लिक वगैरे नाही मध्ये रस्त्यामध्ये काय ना काय नाही, सगळं एकदम भारी झालं.
दादा, नक्की जसं तुम्ही बोलेल ना का मागच्या वेळेस थोडा त्रास झालता, पण ही आता सुधारणा आली ना तुमची गाडी, काय प्रतिक्रिया असेल?
सुधारणा बोलले तर आपला बैल टॉपचाच आहे. तुम्ही बघा वरती पण बघा, घाटावर बघा, आता घाटावरच आलाय, महिन्यात 5 फायनल घेतले त्यांनी पक्षांनी. आणि पक्षा आता त्या दिवशी आमचं जरा नियोजन चुकला तिथं, त्यामुळे जरा गाडीने मार खाल्ला. मार म्हणजे तो पलून मार नाही का, थोडी गाडी साईडला, त्यामुळे ती जागेवर थांबली. पण बैल तसा का आपला बाहेर जाणार, कारण एवढा गटामध्ये टॉपचा मधून कडनी टाकला आणि वरती गटात आम्हाला जर पब्लिकने गाडी लागली तर आम्हाला टेन्शन नसतं पाहिलं, कारण बैल आपला पब्लिकनी तर बादशाह आहे पब्लिकचा. त्यामुळं आणि आजचा विजय म्हणजे आम्हाला साईडचं आपलं पण चांगलं होतं, सोन्यावर नावाजलेलं बैल आहे, त्यामुळे पण पक्षावर आपला विश्वास तिकडून म्हणजे जास्त सपोर्ट पब्लिकचा तिकडं होता त्या गाडीला. तर आम्ही बघत होतो अड्ड्यात का त्या गाडीला जास्त हे होता, पण आमच्या बैलावर विश्वास होता का बैल आपल्याला माहिती आहे का गुलाल एकदा म्हणजे ह्या झाला तर तो त्या दिवशी त्याला गुलाल पाहिला तर कुणाला उभा राहून देत नव्हता. पण त्याने आज आणि आज आमचा 7878चा समर्थ अंकित म्हात्रे याचा वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त शर्यत झाली आणि त्याला वाढदिवसाचा एक चांगला पक्षाने गिफ्ट दिला.
मित्रा, तुझे सुट्टी मेकर कोण असतात बैलाचे?
सुट्टी मेकर मी स्वतःच बैलाला सुट्टी देत असतो आणि कधी कधी विशाल असतो भाऊ माझा, आम्ही दोघं सुट्टी करतो.
कसा मांडायला कसा आहे तुला?
मांडायला एकदम शांत बैल असाच जसा धरलाय तसा एक हातात उभा बैल राहतो, मांडायला त्याचा त्रास नाही काय नाही, एकदम व्यवस्थित सुटतो. आणि बैल एकदा सुट्टी टाकून जेव्हा बैल गेला ना का आम्ही समजतो का बैल आता कार्यक्रम लावणार तर लावणार.
दादा, तुझ्या सुट्टीला कोण असतं?
सुट्टीला तुला बोललो मागाशी तुम्ही बाहेर घेतली का चेतनच असतो आपला सुट्टीला, पण तुला बोललो ड्रायव्हर नसला तर मग त्याला आज बसायला लागेल गाडीवर, त्यामुळे सुट्टीला ह्यो आपला सर्व होता सर्वेश आणि एक आतिशचा आपला चितपाड्याचा ना आतिशचा भाऊ होता एक आम्ही त्यांनी सुट्टी केली.
अंकी अमित.
आणि तुला बोललेलं का ड्रायव्हर नसला तर मग चेतनला गाडीवर बसायला लागेल सुट्टी मग त्यामुळे. पण सुट्टीला काय तुला बोललो सुट्टीला बैल आपला आडी करत नाही, शांत उभा राहतो, फक्त त्याला कधी सुट्ट्या असं होतं त्यामुळे तो तसा पुढे पुढे झाला होता, बाकी काय नाही.
दादा, आपला बैल कोणाच्या नावाने शर्यत करतो?
दादांचं बैल आहे युग सज्जन शेठ पाटील चावेंद्र भिवंडी याच नावाने बैल पळतो.
दादा, आपला बैल?
आपला स्वर्गीय बालूशेठ पाटील 7878.
चला दादा, असंच एक गुलाल घेत राहा, माझ्याकडनं हीच अपेक्षा.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.